राज ठाकरे बैठक सोडून निघून गेल्याची माहिती समोर येते. पुण्यामधील पक्ष कार्यालयातून राज ठाकरे बैठक न घेताच निघून गेलेत आणि बैठक सोडून राज ठाकरे थेट मुंबईला सुद्धा रवाना झालेत. राज ठाकरे पदाधिकाऱ्यांवर नाराज होऊन निघून गेल्याची प्राथमिक माहिती समोर येते. बातमी आपण पाहतोय पुण्यामधून. पुण्यामध्ये राज ठाकरेंची बैठक होती, मात्र राज ठाकरे हे बैठक सोडून निघून गेल्याची माहिती आहे. हे दृश्य आपण पाहतोय पुण्यामधून. पुण्यामधील पक्ष कार्यालयातून राज ठाकरे बैठक न घेताच निघून गेलेत. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. राज ठाकरेंची बैठक होती तुषार, मात्र बैठक न घेताच राज ठाकरे निघून गेलेले आहेत. नेमकं काय झालंय?
नक्कीच श्रद्धा, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आज आणि उद्या पुणे दौऱ्यावरती होते. ते विविध कार्यकर्त्यांच्या बैठका घेणार होते, प्रमुख कार्यकर्त्यांच्या या बैठका होत्या. मात्र कार्यकर्ते या बैठकींना उशीर आल्याने राज ठाकरेंचा संताप झाल्याची अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला मिळतीये. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या बैठकींमधून राज ठाकरेंनी काढता पाय घेतलाय, कार्यकर्त्यांना तशा पद्धतीने सुनावलंही आहे. कारण राज ठाकरेंची ही बैठक ही तीन वाजल्यापासून सुरू होणार होती. राज ठाकरे हे अडीच वाजण्याच्या सुमारास या मनसे कार्यालयामध्ये दाखल झाले होते. मात्र एकही कार्यकर्ता किंवा पदाधिकारी त्यावेळेस त्या कार्यालयाच्या जवळपास नव्हता किंवा त्यांच्या स्वागतासाठी तिथे कोणी नव्हतं. आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवरती आजच्या ज्या बैठका होत्या त्या खरं तर महत्वाच्या होत्या. लोकसभेच्या अनुषंगाने बैठका महत्वाच्या होत्या आणि कार्यकर्ते उशिरा आल्याने राज ठाकरेंचा संताप झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आणि त्यातूनच राज ठाकरे तडकाफडकी हे बाहेर पडले आणि थेट मुंबईकडे ते रवाना झाल्याची माहितीही मिळते मिळत आहे. श्रद्धा.
नक्कीच तुषार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. राज ठाकरे आता थेट मुंबईला रवाना झाले.